चला तर आज खूप पौष्टिक स्नॅक्स बनवणार आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. ही बीन्स आहे तरी बारीक कापून घ्यायची आहे आणि गरम पाणी ठेवते उकळायला. बॉईल करून घ्यायची थोडीशी, खूप जास्त शिजून नाही घ्यायची आहे, थोडीशीच आपल्याला दोन तीन मिनटं. तरी बटाटे शिजलेले आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि असे सर्व मॅश करायचे आहेत बारीक. सगळं गरम आहेत, एक चमच्याने काटे काटेच्या चमच्याने करा आणि गाजर किसून घ्या. तर इथे एक गाजर टाकली मी. तर आपली बीन्स पण झाला आहे बॉईल. आणि हे एक बीट घेतला आहे बॉईल करून, तर त्याला सोलून आपल्याला कद्दूकस करायचा आहे. हे बघा खूप छान स्नॅक्स आहे. हे असे कद्दूकस करून घ्या. तरी आपले बीन्स आहेत ते उकळून घेतलेत, थंड करून आपण याच्यात टाकलेत. तर या चार पाच मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या बारीक कापून ते पण आपल्याला टाकायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी टाका. खूप छान स्नॅक्स आहे, नक्की बनवा, मुलांना खूप आवडेल असं आहे, पौष्टिक आहे. सर्व भाज्या आहेत त्याच्यात. ही थोडीशी काळी मिरच पावडर टाकली, थोडंसं मीठ चवीनुसार, थोडीशी लाल मिर्च पावडर आणि थोडासा ब्रेडचा भुगा आहे मिक्सरमधून काढून घेतलेला, तो पण टाकला मी. तीन चार ब्रेडचा आहे, तर त्याने चांगला खरपूसपणा येतो. तर कोथिंबीर टाका चिरून दोन. ते सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान आपण असे कटलेट बनवणार आहे. कटलेट, कबाब, टिक्की तुम्ही काही बनवू शकता. तर हे बघा असं छान मिक्स झालं आहे. सगळं थंड करूनच करा आणि असे रोल बनवा. हे बघा थोडंसं तेल लावा हाताला, चिटकणार नाही. हे बघा असे साईजचे. तर मी इथं कबाब बनवले, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही बनवू शकताय. टिक्की पण बनवू शकताय. ते पॅन घेतलं आणि दोन चम्मच तेल टाकले मी.
खूप फ्राय करायचे पण गरज नाही आहे, कमी तेलातही छान होते. तर हे बघा, आपले कबाब झाले तयार. तेल गरम झाले तर असे एक एक सोडत राहा. हे बघा, खूप फुल गॅसवर नाही करायचे, नाही तर जळल्या जातील. आणि एक दोन मिनटांनी असे पलटी करा, उलटपुलट. छान कुरकुरापणा येतो ब्रेडमुळं. ते बघा, हे छान झालेत. थोडे मिडियमवरच करा. तर इथं मी ब्रेड घेतली आहे. छान असा स्नॅक्स आहे, पौष्टिक आहे सर्वांसाठी. तर असे यांना पण बघा. तर ही चटणी बनवलेली आहे, हिरवी चटणी आपल्याला ब्रेडला लावून घ्यायची आहे. एक एक चम्मच टाकली. तर अशी सगळे पसरून सगळ्या ब्रेडला लावा. छान चटणीसोबत आणखीन छान टेस्टी लागते. हे बघा, सगळीकडं छान लावून घ्या सर्व ब्रेडला. तुम्ही कबाबचा शेप दिलाय त्याला, तुम्ही कबाब बनवलेले आहेत त्याचे. तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये बनवा तुम्ही. तर हे लेटेस्टचे पानं आहेत, धुवून घेतले, ते असे ठेवून द्या प्रत्येक ब्रेडवर. आणि हा गोल कापलेला कांदा आहे, हा पण ठेवायचा आपल्याला चार पाच पीस असे पसरून. खायला गरम थंड आणि असा स्नॅक्स आहे हा. किती छान दिसतोय बघा, किती छान कलर आलाय. तसे प्रत्येक याच्यावर एक एक ठेवून द्या. हे बघा, खूप छान आहे हा पौष्टिक पदार्थ आहे. आणि वरून अशी थोडी थोडी चटणी टाका, खूप जास्त नाही, अर्धा अर्धा चमच, कारण चटणी ब्रेडला पण लावलेली आहे. आणि ही मेयोनीज क्रीम आहे, ही पण वरून थोडी थोडी टाकायची प्रत्येक याच्यावर. हे बघा, छान दिसतात, दिसायला पण छान आहेत आणि खायला पण खूप टेस्टी चविष्ट आहेत. मुलं खूप आवडीने खातील, तुम्हालाही मोठ्यांना आवडेल. तर सॉस आहे, प्रत्येक याच्यावर सॉस टाकून घ्या असं एक एक चम्मच. तर हे झालेत तयार आपले स्नॅक.